नमस्कार, गावच्या जीवनशैली चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आलो मित्राकडं. मित्राचा शेतीबरोबर कुकुटपालन म्हणजे पोल्ट्रीचा व्यवसाय आहे. आणि हे माग पाण्याचे टाके, त्याचं नियोजन आहे पाणी. आणि इकडं माग पोल्ट्री, इकडं पण जवळजवळ 2 पोल्ट्री बांधले त्यांनी 100 मीटरच्या. बघू आज शेतीबरोबर कुकुटपालन पोल्ट्री व्यवसाय त्याचं नियोजन वगैरे काय आहे त्याची माहिती घेऊ. आणि पोल्ट्रीचे काय काय साहित्य, कसं नियोजन आहे, काय काय साहित्य आहे त्याचे डिटेल दाखवतो मी. व्हिडिओ पूर्ण पहा. शेतीबरोबर पोल्ट्री व्यवसाय करता येतो का त्याची माहिती घेऊ. हे काय आहे रे?
हे नेपाल सिस्टम आहे.
नेपाल सिस्टम आहे का खाद्याचे?
हे भांडे, खाद्याचे भांडे.
आणि हे पाणी का?
हे पाण्याचं नेपाल सिस्टम आहे.
याच्यात काय आहे, पाणी?
हा, नाही, चोच मारली तरच पाणी.
चोच मारली तर पाणी का?
हा, पाणी येत. हा,
चोच म्हणजे खाली खाली मारायची का याला?
पक्षी. हा, त्या नेपालला. हा,
कोंबडी याला चोच मारते का?
चोच मारी ते.
अशी सिस्टीम आहे का?
एक 4-5 दिवसात झालं का मग त्याला चोच मारी ती.
पिल्ल का 4-5 दिवसात चोच मारते मग पाणी येत असं आहे का?
हा हा, पाणी येतो.
हा, हे अशी सिस्टीम बनवली का पाण्याला?
हम्म हम्म हम्म.
किती मीटर आहे? 100?
हा, 100. नेपाल सिस्टम 100 आहे.
हा
दोन्ही साईडला 10-10 फूट सोडले, कारण आपल्याला पण फिरायला लागत ना.
हा हा, फिरायला लागतो.
हम्म. थांबा थांबा, ते कुठं फ्रेश हा ना.
आणि गरमीसाठी हे फॅन पण लावले का?
फॅन आहे, फॅन. हा,
हा, उन्हाळ्याच्या दिवसात फॅन.
फॅन आहे, फॅन आहे, फॉगर आहे. पिस्टनना पण पाणी मारावं लागतं उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात भरपूर मध्ये गरमीला गरमी सहन नाही होत वाटतं ना त्यांना.
हम्म.
अशी सिस्टीम बनवली पोल्ट्री. आणि हे काय?
हे ड्रिंकर आहे, उन्हाळी उन्हाळी ड्रिंकर
हा
उन्हाळ्यामध्ये त्याला प्रॉब्लेम येतो
लावतो नाही का.
हा हा हा,
पक्ष्यांना पाणी प्यायला, पाणी पोटभर पक्षी पित नाही. मग याच्यात पाणी पडल्यानंतर पाणी याच्यातून पोटभर पिऊ शकतो.
ते जॉईन कुठं करायचंय?
जॉईंट यालाच करतो ना आपण.
कर ना लगेच दाख.
त्यालाच का? हे अशी आहे का?
हम्म. म्हणजे आताच काढले ते, धुवायला टाकले ना.
हा, हे पण अशी पण पाणी सिस्टीम आहे का?
त्याच्यामुळे. हम्म. ते काय आलं बा पाणी.
हा, पाणी आलं.
ते भरलं का आपोआप थांबून घेत.
पाणी पूर्ण भरलं की आपोआप वरती जातं आणि पाणी बंद, पाणी थांबून जातं असं.
हा, ऑटोमॅटिक सिस्टीम आहे असं.
हा हा.
चांगलं नियोजन आहे मग.
हम्म. आता हे पण ॲटोमायझेशन करायचं होतं, पण आता आम्ही थोडं थांबवलेलं आहे नाही का,
हे फीडचं ॲटोमायझेशन साठी हे साहित्य आणलं.
असं आहे का?
आर्थिक बजेट मुळे. कारण त्याला बराच खर्च आहे, 4-5 लाखापर्यंत.
हा, म्हणजे चांगले हाय फाय पोल्ट्री होते थोडक्यात, जास्त खर्च.
ते झालं मग नाही, मग एकदम जोरात.
हा, चालेल, चल बरं माहिती घेऊ परत.
हम्म.
नमस्कार, आज मित्राकडे आलोय पोल्ट्रीची माहिती घ्यायला. कृष्णा टोचे, ललित टोचे भाऊ आहे. दोघांनी शेती करून पोल्ट्री व्यवसाय चालू केलाय. त्यांना विचारू बा, जमीन जागा सगळं शेतीवाडी असताना व्यवसायाकडे कसं काय वळले, कसं काय वळले बा?
व्यवसायाकडे वळायचं म्हणजे ना, हा व्यवसाय मुळात आमच्या वडिलांचा छंद होता की आपण काहीतरी नाही का कुकुटपालन म्हणजे हा आहे ना, त्यांच्या लाईफमध्ये त्यांना पहिल्यापासूनच करायचा होता नाही का.
हा हा
पण विषय असा का कालांतराने थोडी आम्हाला साथ नाही दिली, पण नंतर मी थोडं असं फिरायचो, माझे काका होते, म्हणजे आजूबाजूच्यांचे पण माझे होते नाही का, लोकांनी पण प्रेरणा दिली का बुवा आपण हा व्यवसाय जर केला तर एवढं एवढं येईल.
हा
पण काही बाजू नकारात्मक राहत्या, म्हणजे काही लोक असे पण म्हणायचे कशाला 10 म्हणजे 4 नाही, हा नाही नाही 4 आण्याची कोंबडी 12 आण्याचा मसाला, म्हणजे मनच आहे नाही का, कशाला गुतवतो रिकाम्या, तुमची शेती चांगली, शेतीच करा तुम्ही नाही का.
हा हा, ते कमी जास्त होतच राहते म्हणजे. हा हा हा, ते म्हणच आहे. शेती चांगली आहे, हा, शेतीच करा. तरी पण न ऐकता बुवा तुम्ही व्यवसाय कर.
पण व्यवसाय गेला आणि त्या काकांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे
कोणाकडून प्रेरणा किंवा माहिती कोणाकडून घेतली?
माहिती आहे ना, माझे मम्मीची जी मामाची मुलगी तिचे
हा
मिस्टर आहेत
मिस्टर आहे त्यांचे आहे ना
हा,
जितेंद्र तुबे,
तुबे म्हणून आहे, त्यांच्या आहे ना भरपूर मोठ्या मोठ्या क्वार्टर जवळ.
तो म्हणून का?
30,000 पक्ष्यांची पोल्ट्री त्यांची.
हा, तर ते मला आहे ना कुठं म्हणजे मला चांगले हे करायचे नाही का.
असं आहे का?
मग मी त्यांना विचारले का बा कोणतं काय करायचं, ते मला म्हणे कर बा नाही का असं असं.
हम्म. मग मी काय म्हणतो, याला बराच खर्च येत असेल तर बुवा पैसे बिसे जमा जमा, आता एवढ्या शेतकऱ्यांना पैसे राहत नाही तर कसं काय केलं बुवा, अर्थसहाय्य किंवा पैशांची उलाढाल?
हा, आता विषय असा होता त्या टायमाला म्हणजे ना काय झालं, आपलं काय एवढं परिस्थिती नाजूकच होती, पण त्या टायमाला नेमकं आम्ही वरच्या माळ्याची लेवल केली.
हम्म, हम्म. नाजूकच हा.
त्या लेवल केल्यानंतर त्याच्यात आपण कांदे लावले होते.
हा हा,
हे करायचं म्हणजे आपल्या काही लगेच डोक्यात नव्हतंच, पण ते कांदे आपल्याला झाले 30 ते 35 ट्रॅक्टरच्या म्हणजे पुढंच होते.
डोक्यात नव्हतं बुवा. 30-35 ट्रॅक्टर बुवा एखाद्या बुवा शेतीतून उत्पन्न निघलं.
हा हा, आणि त्या टायमाला काय भाव नव्हता, पण मग आहे ना आम्ही कसं केलं, ते पण ते विकले, मला वाटतं 8-8.5 लाखाच्या आसपास आज झाले होते ना पैसे सगळे.
हा, बाजार हम्म, हा,
मग नंतर नंतर बाजार वाढले होते नाही का, तेवढे पैसे झाले.
सगळं का? हा,
तर तांबाट्यांनी पण थोडी साथ दिली. मग अशातून आहे ना आम्ही काय केलं,
काय लोन बिन काढलं काय?
लोनचा विषय म्हणजे ना,
लोन
हा
ऍक्च्युली ज्यावेळेस काम चालू केलं त्यावेळेस घरात एक रुपया शिल्लक नव्हता.
हा
कुदळी मारली, गौंड्याला म्हणजे जो कारागीर होता त्याला कामाचं
हा, हम्म.
त्याला आपण म्हणतो ना इसार दिला, परंतु कामाचं पैशाचं हेच नव्हतं.
हा, इशारा दिला. हा
आम्ही आणि वडिलांचं
ताळमेळ नव्हता.
हा हा, कर्जाला घाबरताय बुवा गाव गेलं आपल्या.
कसं कर्जाचं थोडं, आपले जुने माणसं थोडं कर्जाला घाबरतात, तर आम्ही प्रयत्न केले इंडियन बँकेकडे अर्थसहाय्य मागण्याचे प्रयत्न केले, पण त्यांनी त्या सगुणा कंपनी सोबत टाईप करा, हे करा, ते करा.
हा, टाईप, हा.
आम्ही भरपूर महिना हा 15-20 दिवस आम्ही त्याच्यामध्ये भरपूर फिरलो, पण आम्हाला हे क्रिटिक म्हणजे किचकट बाबी वाटायला लागल्या थोड्या, तर त्याच्यामुळं आम्ही थांबून घेतलं.
करार करायला लागतो. हम्म. हम्म. हा.
आणि थांबून घेतल्यानंतर याने कृष्णाने वाळूच्या गाडीची डायरेक्ट ऑर्डर दिली.
हा. का बघ.
घरात पैसे नव्हते, पण आदल्या दिवशी आमचे टोमॅटो गेले होते. मला वाटतं काहीतरी 50-60 हजार रुपये आमचे.
आले असतील टमाट्याचे.
हा, ते आमच्या नानांचा मुलगा आहे संदीप, त्याच्याकडे ते पैसे होते.
हा.
तर त्या आणि त्याच्याच मामाला ऑर्डर दिली होती वाळूची.
हा.
ती गाडी आली, वडिलांनी म्हणजे थोडं भांडण केलं की बुवा घरात पैसा नसताना तुम्ही हा एवढं काम आता जवळजवळ 10 लाख रुपये तरी मिनिमम लागणार त्याला, मग तुम्ही कसं काय करणार याचं?
कस काय बुवा एवढं काम करायला घेतलं? हम्म, हा.
तर या गोष्टीतून नशिबाने एवढी साथ दिली की दुसऱ्या दिवशी मला वाटतंय की म्हणजे आदल्या दिवशीचे ते टोमॅटो वेगळे, पण दुसऱ्या दिवशी आम्ही 200 जाळ्या काहीतरी कॅरेट हे केले.
हा. हा, शेती बुवा चांगली आहे बुवा.
आणि हा 200 कॅरेट मार्केटला नेल्यानंतर 650 रुपयाने आम्हाला भाव भेटला, चांगले पैसे आले.
हा. हा, चांगले पैसे आले असते.
आणि त्या वर्षी टोमॅटोचे मला वाटतं 7-1 लाख रुपये झाले असतील.
ते पण झाले, कांद्याचे
हा.
त्याच्यामध्ये आम्हाला
झाले.
कांदा बिंदा.
मग बँकेचीही गरज लागली नाही आणि कोणाचीच गरज लागली नाही, नशिबाने साथ दिली.
हा वा. बस नशिबान साथ दिली, होऊन गेल.
आणि नंतर विषय काय झाला की मग नंतर ज्या लागल कांदे, हा 2-2 ट्रॅक्टर कांदे नेले की मग बाकीचं साहित्य आणायचं आणि काम पूर्ण झालं असं.
मग चालू करून गेला बुवा, होत कांदे येते बुवा. हा, तर बाकी साहित्य हा. मग साधारण बुवा इथं एवढे किती बुवा पिल्लांसाठी बुवा, किती पिल्लांसाठी किती खर्च येत असेल?
आता बा पिल्लांसाठी म्हणण्यापेक्षा आहे ना,
हा, पूर्ण मग पोल्ट्री किंवा पिल्लांसाठी बुवा किती साधारण 5,000 10,000?
नाही नाही, आपण मी आता तुम्हाला हा 5,000चा हिशोब सांगा, कारण मी पहिल्यांदा 5,000 बांधले, तर मला जसे जसं वाटलं तसं वाढवलं.
हा. हा, 5,000. हा. हा, दादा आपले पैसे आले तसे वाढवत बुवा, आता 100 मीटर केले.
याला आहे ना, याला नेपाल सिस्टम आणि म्हणजे ते कोरोनाच्या आधीच होतं, म्हणजे मला माझं साध्यात साधं जर केलं तर तुमच्या 10 लाखात होईल.
हा. हा. हा.
आणि जर आपण नेपाल सिस्टम या त्या गोष्टी वाढवल्या तर 13-13.5 लाखापर्यंत होतच आपलं, कसंही केलं तर होतच.
हा. हा. 13 13.5. 5,000साठी बुवा, 5,000 पिल्ल ना?
5,000 5,000 म्हणजे 180 फुटही करता येतं, पण मी आपण हे 200 फूट धरले होते नाही का.
हा. हा. हा.
200 बाय 32 ते काम झालं.
आणि किती बाय किती अंतर असतंय
आता हे आहे ना, या दोन्ही पण शेड आहे 5,000साठी नाही, 200 बाय 32 करेल आपण.
5,000साठी? हा, 200 बाय 32 का?
32 म्हणजे 30 आहे, मॅक्झिमम 30च राहते, आपण 32 करेल नाही का, थोडं हे करेल, लव थोडी कमी केली.
हा. हा, चालेल, चालेल. मग प्रोसेस कशी असते, पिल्ल कसे तयार होतात वगैरे काय?
पिल्ल आहे ना, आता आपण आहे ना टायप आहे ना गोदरेज कंपनीचा करेल नाही का, म्हणजे आपली जी कंपनीच आहे सगळं.
हा. हम्म.
मग पक्षी फीड ते पण तेच देतात, पक्षी पण तेच देतात नाही.
हा, तेच देतात. पक्षी ते देणार,
हा,
मेडिसिन पण त्यांचं असते
मेडिसिन पण तेच देणार आणि खाद्य तेच देणार का?
सगळं सगळं ते देतात, खाद्य पण तेच देतात, हा खाद्य
काय करार करे राहतो पूर्ण तेच देणार.
आपला आणि त्यांचा, फक्त आपल्याला जे मिळतं ते फक्त संवर्धन मूल्य, आपलं संवर्धन मूल्य भेटतं आपल्याला.
हा. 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 हा मुले हा फक्त सांभाळण्यासाठी पूर्ण करार त्यांचा राहतो.
हा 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 सांभाळायचं आपल्याला जे आहे. हा, कमीत कमी खाद्य, कमीत कमी कॉस्ट मध्ये.
हा
म्हणजे आपला जो सिस्टम आहे ती सगळी FCR वर राहते.
हा,
हा हा
FCR तुम्ही चांगले दिले तरच तुमचं, आणि FCR जर तुमचे डाऊन झाले तर तुमचं काही खरं म्हणजे
हा.
कंपनी ब्लॉकही करते
ब्लॉक करते कंपनी
लोक
असा विषय. हा,
नाही का.
साधारण 5,000 पिल्लांसाठी किती उत्पन्न निघतं बुवा? आता खर्च तर झाला आपला जवळ 10 ते 12 लाख रुपये.
हे बघा आता
उत्पन्न महिन्याला 45 दिवसाला 40 दिवसाला कितीला काय पिल्ल निघतं बुवा साधारण बुवा?
आता 5,000 पक्ष्यांचं जर घेतलं तर तुम्हाला सांगतो मी कोरोनाच्या आधी
हा
2019 ला
हा
2019ला ना ही जी बॅच, हे जे शेड केलं आपल्याला छोटंच करायचं होतं.
हा
हे केल्यानंतर आम्हाला आहे ना याच्यातून प्रेरणा भेटली.
हा
मला पहिला चेक 83,000चा चेक आला.
हा.
म्हणजे अनुभव नसताना मी स्वतः केलं होतं.
हा अनुभव नसताना
4,500 पक्षी टाकलेले होते त्यावेळेस.
हा,
हो,
4,500 ना.
4400 का 4.5 असं काहीतरी पक्षी होते.
हा, 4.5 काहीतरी
हा
मग मला त्याच्यातून आहे ना ते जसं आलं ना, मग मी स्वतः केलं होतं बरं का.
हा
त्याच्यातून आल्यामुळं मग मी याच्यावरती लगेच उडी मारली बा करायचं.
हा दुसरे उडी मारले बुवा.
मग आता कसं आहे, हाय हाय नाही चांगलं आहे बा तुम्हाला, म्हणजे फायदा आहे असं नाही ना.
बऱ्यापैकी फायदा आहे ना बुवा. हम्म. हा पण ते व्यवसाय जोडधंदा किंवा हे करावंच लागतं ना शेतकऱ्यांसाठी.
नाही नाही, विषय कसा आहे माहिती,
शेतीचं कसं आहे माहिती का?
हा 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 माल केला उद्या स्थिर नसतं.
शेतीचं आता एखादा माल केला आपण तर त्याचं उत्पन्न जे आहे ते स्थिर नसते. समजा टोमॅटोची जाळी आज 1000 रुपये आहे, तर ती उद्याकडं 50 रुपयाने पण जाईल की नाही याची गॅरंटी नाही आहे.
हा उद्या हा ते पण आहे.
किंवा उद्याकडं तुम्ही त्याला तो टोमॅटोला जवळजवळ साधारण 1 एकर टोमॅटो जर व्यवस्थित तुम्हाला हे करायचं असेल तर कमीत कमी 2 लाख रुपये त्याला भांडवल
हम्म. 2 लाख हा,
बरोबर.
खर्च करायला. आणि हे पोल्ट्रीचं कसं झालंय माहिती का, हे one time investment आहे.
खर्च one time investment थोडंफार व्यवस्थित भेटणार.
हा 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 याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, ठीक आहे, उन्हाळ्याच्या बॅच जर सोडल्या तर बाकी बॅच मध्ये उत्पन्न बऱ्यापैकी होतं.
हा बऱ्यापैकी पैकी
हा, त्याच्यामुळं आपल्याला या गोष्टी सगळ्या आर्थिक.
ते करता. शेती करून करता येतो का व्यवसाय?
100% काहीच हरकत नाही, कारण याला मनुष्यबळ कमी लागतंय आणि मनुष्यबळ दोन माणूस जर असले, 24 आवर्स दोन माणसं जर असले तर एक शेड आहे ना, त्यांना सांभाळायला काहीच माग नाही.
मनुष्य दोन हा 24 तास. हा हा हा
आपण मार्गदर्शन करायचं, औषध, खाद्य.
हा
मुळात शेतीच्या तुलनेत आहे ना हा व्यवसाय आहे ना म्हणजे करायचा म्हणून म्हणजे एकदम तुम्हाला सांगतो एकदम साधा आणि सुटसुटीत आहे.
पक्षी हा हा का
जर शेतीमध्ये जर तेवढं जर शेतीमध्ये जर शेतीच्या तुलनेत जर याच्यात जर तेवढं जर राबलं ना तर तुम्हाला सांगतो याचे रिझल्ट डायरेक्ट एवढे जबरदस्त येतील ना.
साधारण सोडतो. हा
पण विषय काय माहिती का, आपल्याला दोन्ही पण गोष्टी दोन्ही पण बाजू पाहिजे राहते असं आहे.
हा दोन्ही पण करायचं.
महत्व
किती माणसं लागतात साधारण बुवा 5,000 किंवा 10,000 केलं तर?
10,000च्या शेडला दोन माणसं पुरुष आहेत.
पुरे.
पुरुष 2,000.
10,000 माणसं, 10,000चं शेड. आता आमचं हे 20,000ची कॅपॅसिटी आहे, पण कंपनी टाकताना 17,000, 17,500 कधी 21 टाकतात, वाढवाय टाकतात किंवा
हा
म्हणजे रेशो असा असतो की
कॅपॅसिटीच्या. हा,
हा.
उन्हाळी रेशो 1.5 असतो, हिवाळी रेशो 1.3 1.2 या दृष्टीने राहतो
हा.
1 पॉईंट नाही टाकतात कधी कधी.
नाही. कधी कधी 1 पॉईंट पण टाकता नाही का. मी शक्यतो कमीच पक्षी घेतो, कारण कसं
हा. किती दिवसात पिल्ल तयार होता वगैरे आल्यानंतर काय त्यांना काय खाद्य पाणी कसं काय, किती दिवसांनी, किती दिवसातून किती वेळेस द्यायचे?
आता विषय असा आहे का खाद्यपाणी ना आपण असं समजा पक्षी आल्यापासून म्हणजे
पक्षी आले बाबा, पक्षी आले आज.
आज जर पक्षी आले तर 8 दिवसापर्यंत आपली ब्रुडिंगच चालतं. ब्रुडिंग म्हणजे छोटे गाळे केलेले राहतात, त्या छोट्या गाळ्यांमध्ये आपण त्या पक्ष्यांना म्हणजे पेपर फिडिंग म्हणा, ड्रिंकर म्हणजे छोट्या भांड्यांवरती आपण वाढवीत वाढवीत घेतो नाही का.
हा हा हा. हा, छोटे गाळे गेले राहता. हा. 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 हा.
ते वाढवल्यानंतर आहे ना त्याच्या खाद्याच्या पण स्टेप आहे,
हम्म, हा.
Pre starter,
starter,
हा.
starter, pre finisher,
हा या अशा
हा. हा.
finisher, म्हणजे अशा
ते पाच पाच.
स्टेप आहे.
4-5 स्टेज आहेत त्याच्यामध्ये.
म्हणजे लहान पक्ष्यांना वेगळं, थोडं मोठे झालं की त्यांना वेगळं, म्हणजे त्याच्यापेक्षा मग मोठं वेगळं नाही का.
हा. हा.
आणि ते त्यांच्या शरीरासाठी सूट, जसं सूट होईल तसं आहे नाही का.
शरीरासाठी सूट. मग साधारण बुवा किती दिवसात किती किलो तयार होते कोंबडी वगैरे?
आता तुम्हाला सांगतो विषय असा आहे, वातावरणाने जर साथ जर दिली ना, आता हिवाळी जर पक्षी म्हणलं तर तुमचा 32व्या दिवशी पक्षी 18 18.5
हा. हा. हा.
1800 ग्रॅम
1800 ग्रॅम, 1800 म्हणजे बुवा 2 किलोच्या आसपास.
1800 ग्रॅमच्या आसपास. हा जातो जातो 34व्या दिवशी 2 किलो जातोच आपला पक्षी.
हा. दोन.
आणि मी असं पण म्हणजे तुम्हाला सांगतो 36व्या दिवशी आम्ही 2100 2200 साईज सुद्धा काढले.
34व्या दिवशी का? तयार काढली का?
म्हणजे आपलं काय आहे माहिती का, गोदरेज कंपनीचा असा टाईप आहे का तो RGC ला जातो.
हा. हा.
म्हणजे तो आमचा पक्षी आहे ना 2500 म्हणजे 2 किलोच्या वर आहे ना क्वचित जातो आपला पक्षी.
हा.
ते 38 दिवसापर्यंत शेड 38-40 ला फायनलच काही.
हा, मोकळा होतो. 40 दिवसाचा बुवा एक हे सीझन म्हटलं आल्यापासून
हा, 40 42.
40 42, 40 42.
40-42 दिवस बुवा. मग शेतकऱ्यांनी शेती बरोबर हा व्यवसाय केला पाहिजे का, काय मत आहे बुवा तुम्ही?
हो मग 100% तुम्हाला सांगतो
कसा बुवा फायदेशीर आहे कसा, जरा माहिती सांगा बुवा.
आबा, हाच नाही तुम्हाला सांगतो विषय असा आहे, शेतकऱ्यांनी ना कुकुटपालन म्हणजे कुकुट मी म्हणतोय मी पडलोय म्हणून आबा मला पण आहे ना 4 लोक आहे ना असे सांगणार होते कशाला पडतो काय पडतो,
हा. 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 हा.
म्हणजे
अजून पण काय म्हणतात काही लोकांनी कधीच नाही.
खरी बाजू कोणी सांगितली नाही व्यवसायाची कधी.
काही लोकांनी इथपर्यंत पण टीका टिप्पणी केली का तुम्ही करशाल का, तुमची एवढी मन म्हणजे
हा. हा, एवढं आता जवळ
तुम्ही करू शकत नाही बुवा,
नाही करू शकत, तुमची मनस्थिती
करू शकत नाही.
तुमच्याच्याने होणार नाही, अशा
नाही.
हा.
पण तुम्हाला एक सांगतो, काही लोक असे पण राहत्या का आपल्याला
गोष्टी भरपूर झालेल्या आहेत.
हा.
देव बनून येते नाही का, ते आपल्याला असं सांगून जात्या का तुम्ही याच्यात जर उतरले तर तुम्हाला एवढं म्हणजे आम्ही प्रॉफिट म्हणून काहीच नाही, आम्हाला लोक बोलले होते ना का तुम्ही करशाल का म्हणून आम्ही त्या दृष्टीने केलं.
हा. हम्म. मग करायचं म्हणून पण. हा.
आणि आजपर्यंत तुम्हाला सांगतो का फक्त एक जर एखादी जर उन्हाळी बॅच जर सोडली तर आमचा सगळ्या बॅच टॉप 10 वाजलाय.
हा. सोडले तो टॉप 10 प्रॉफिट मध्येच आहे.
टॉप 10 म्हणजे विषयाचा गोदरेजच्या नाशिक ब्रँचला टॉप
नाशिक ब्रँचच्या.
टॉपला का?
10 ची बॅच आहे आपल्या.
चांगली गोष्ट आहे ना मग.
आणि म्हणजे जे आता इथं 5 फार्म आहे, जे म्हणजे आपण काय कोणाशी तुलना नाही करत आहे, लोकांचे 20-20 वर्षाचे फार्म आहे, पण जे लोकांना बेसिक नाही जमलं ना, आता आपल्या तुम्हाला सांगतो, हा समजा इथं काँग्रेस झालाय म्हणजे हा बेसिक नाही, आपल्याला काम करणं म्हणजे बेसिक आहे.
हम्म. कोणाची तुलना नाही करायची, पण मग एक हिशोब. हा. हा. हा, बेसिक नाही. काम करणे ते पण आहे.
मध्ये जर काम केलं तरच प्रॉफिट आहे, असं हे दृष्टिकोन ठेवले आम्ही कोणच्या.
हा. मग केला पाहिजे का बाबा व्यवसाय?
100% आबा तुम्हाला सांगतो
थोडाफार खर्च येतो, पण शेती
येतो.
नाही, वन time हा one इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे एकदाच गुंतवणूक करायची आणि आता त्याला थोडंफार आपल्याला हे करावं लागेल.
बरोबर one time investment आहे. एकदाच गुंतवणूक करायची, बाकी मग आपल्यावाला. हा, थोडंफार साधारण.
पण शेतकऱ्याला जर आर्थिक सुबत्ता म्हणतोय ना आपण, ती जर हे करायची असेल तर कुकुटपालनच नाही, कोणताही व्यवसाय करा आणि त्याला महत्वाचं चिकाटी, नियोजन, जिद्द या गोष्टी सगळ्या पाहिजे.
हा हा. हा. दुसरं कुठलं हा हा, जिद्द.
अफवांवर कधी जायचं नाही
हा हा.
कधीच नाही, कधीच.
आणि महत्वाचं स्वतःचा आत्मविश्वास एवढा तगडा ठेवायचा आहे का मी लात मारील आणि मी पाणी काढील,
हा, काही झालं तर तुम्ही पाणी काढेल हा.
आणि विषय असा आहे, तुम्हाला एक सांगतो, आमचा आत्मविश्वास म्हणजे हे झालं,
असा विषय.
हा.
आम्हाला पैसे चांगले भेटायला लागले, पण त्याच्यानंतर आमचं पण असं झालं की आम्हाला सुद्धा असं झालं होतं, हे शेडचं अर्ध काम झालं का हे मोडून टाकावं का.
हा. हा.
काय झालं, आपलं हे शेड झालं आणि कोरोना आला.
कोरोना आला.
कमीत कमी 3 वर्ष आम्ही याच्यात अडकलो.
हा हा
हम्म.
आम्हाला पैसे तर भरपूर लागले, पण मानसिक सुद्धा आहे ना काही गोष्टी.
पण हा. मानसिक हे होत आहे.
कसं व्हायचं माहितीये का, काही बाजू अशा होत्या या व्यवसायाच्या की नंतर या शेडला आम्ही तर तुम्हाला सांगितलं की शेतीच्या उत्पन्नावरच हे शेड बांधलं.
हा, कोरोना. हा, हो, उभं केलं सुरुवातीला.
पण जे आता हे ऍक्च्युली वडिलांचं काय मत होतं की हे जे आहे ना हेच पुढे वाढवून घ्या म्हणून.
हे मोठे 100 हे ते थोडं घ्यायचं. हा.
पण मग आता कृष्णाचं कसं थोडं मत होतं की आपल्याला आपा 5,000 हजारासाठी आपल्याला काम करायचं आणि 10 हजारासाठी काम करायचंय.
हा. आणि 10,000साठी काम करायचंय.
मग ठीक आहे म्हणे, डायरेक्ट आपण 10च करू.
हा, 10च करून घे.
मग त्याने स्वतः याच्यात कागदपत्र वगैरे केली, ते सगळं केलं.
हं.
मग म्हणे याला खऱ्या अर्थानं आपण बँकेचं अर्थसहाय्य घेऊ.
हा, बँकेचा आळ घेऊ.
बँकेच्या अर्थसहाय्याला विषय असा झाला की आम्ही 40 लाखाची फाईल टाकली.
हा.
40 लाखाच्या याला मला वाटतं काहीतरी 15 लाखाची मागणी केली होती आम्ही, की बुवा मग त्या साहेबांनी येऊन हे शेड पाहिल्यानंतर त्यांनी 1 कोटी रुपयाची ऑफर दिली आम्हाला वडिलांना.
हा. 15 लाख मिळून. हा.
पण वडिलांनी आम्हाला दोघां भावांना सांगितलं की खाताना स्टेप बाय स्टेपच खायचं, एक खटी कोणती गोष्ट लगेच त्या गोष्टीला येणे जायचं.
हा. स्टेप बाय स्टेप काय एकटे खायचे पचत नाही.
तर मग ठीक आहे, आम्ही आता याने आटाशी टाकली, ती शेड पाहून गेलं, त्यांना
लहान. हा. आवडले.
खूप आवडलं. कोण मोरे साहेब होते, त्यांनी 1 कोटीची ऑफर टाकली. नाही म्हणजे साहेब मला माझ्या पोराला डायरेक्ट हवेत नाही हे करायचं, त्यांना स्टेप बाय स्टेप वरती चढू द्या.
ते हवेत नाही जायचं, स्टेप बाय स्टेप.
आणि मग आम्ही याला 15 लाखाची मागणी केली. 30% आम्ही रक्कम गुंतवली, घरातली सगळी काय पिकाची खर्च याच्यातले निघालेले सगळे आम्ही त्याच्यात गुंतवली.
हा. हा. शेतीच्या उत्पन्नातले.
पण त्यावेळेस असं झालं की 30, 35, 40% काम झालं आणि कोरोना लागला.
हा.
कोरोना लागला तर आजूबाजूची मंडळी बरीच बोलायची की 100ची कोंबडी 10ला आणि 10च मांस 100ला.
हा. 100ला.
म्हणजे आमचं आणखीन खच्चीकरण व्हायचं.
अच्छा.
म्हणजे ऍक्च्युली असं वाटायचं की कधी ब्रेन स्ट्रोक येईल, कधी हार्ट अटॅक येईल.
हम्म.
आणि ही गोष्ट झाली. नंतर बँकेच्या साहेबांनी सांगितलं की आमच्या हातामध्ये 10 लाखाच्या आतली हे तुम्हाला 10 लाखाच्या आत आम्ही करून देतो, 15 लाखापर्यंत होत नाही.
हा. देऊ शकतो बा करून.
ठीक आहे, आम्ही त्याला राजी झालो, काम केलं, पण आम्ही सोडलं नाही.
हम्म. सोडलं नाही एवढं होऊन तरी.
आणि शेवटच्या टप्प्यामध्ये वडिलांना थोडं हार्टचा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे आजारी झाले होते.
हा.
मग ठीक आहे, काही बाजूने ऐकायला आलं की बुवा कर्जाच्या टेन्शनमुळे या गोष्टी झाल्या असतील त्या, पण वडिलांना बोलू झाला तसं काय आहे का, जर या अशा गोष्टी असेल तर मग आपण थांबून घेऊ, नको म्हणलो नाही का, जे आहे ते चाललं आपण.
हा, बाजूला. हा. नाही.
अरे म्हणे मी खूप म्हणजे खडतर मार्गातून आलोय म्हणे, आणि या चिल्लर गोष्टीतून मला काही फरक पडणार नाही.
खडतर हे काहीच नाही.
मग म्हणलो, मग आम्ही दोघा भावांनी विचार केला की नाही मग नाही हटायचं, कारण त्यांचे एवढे मोठे आशीर्वाद आहेत, मग नाही हटायचं.
हम्म. हा.
मग आल्या अडचणी, मग हे शेड चालू केलं.
म्हणजे बा तुम्ही एवढे संकटातून उभं केलं.
हा,
नाही नाही,
मग बाकीच्या शेतकऱ्यांनी पण बऱ्यापैकी परिस्थिती असेल तर चालू केला पाहिजे.
आम्ही सोडलं नाही, अर्धवट सोडलं नाही.
काय मग कुकुटपालन किंवा दुसरा पण व्यवसाय.
तुम्हाला
नाही कोणताही करू,
ऐका ना,
हा.
फक्त जिद्द पाहिजे.
तुम्हाला विषय सांगतो.
हम्म.
कुकुटपालन जर का एखाद्याकडे जर मॅनेजमेंट जर असेल तरच कुकुटपालन, नाही तर तुमच्या गोट फार्म पण आहे.
हा. हा, मॅनेजमेंट पाहिजे. हा, गोट फार्म.
तुम्हाला सांगतो रेशीम उद्योग, आता तुम्हाला सांगतो
रेशीम. रेशीम उद्योग पण आपला आहे ना, देवाचा टाकलाय मी.
देवा, आता तुम्हाला सांगतो सर्वात जास्त जर पैसे कमी जागेत कमी खर्चात जर म्हणले तर रेशीम उद्योग.
हा. हा, रेशीम उद्योग.
पण रेशीम उद्योग कुक्कुटपालनापेक्षा बारीक बारीक म्हणजे एकदम बारीक गोष्ट पाहिजे, त्याला वास नको येत.
हा, बारीक व्यवसाय आहे. हा, छोटा. बारीक गोष्ट आहे. हा.
त्याला क्रिटिकल गोष्टी जास्त
पण तुम्हाला
व्यवसाय पण थोडा छोटा आहे बा.
लागतात, बारीक बारीक गोष्टी. त्याला आपण समजा एखादा आत्ता मारले त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही.
हा. हा. हा, बरोबर आहे.
जाऊ शकत
आणि त्याच्यात त्याला तुम्हाला जर समजा ती बॅच असते काहीतरी, त्या
हम्म. नाही, तो व्हिडिओ टाकलेला आहे मी.
त्याला खाद्याचं पण नियोजन भरपूर लागतं, पाणी व्यवस्थित पाहिजे.
हा.
काही नाही. विषय कसा आहे, लोकांनी केलं पाहिजे. उलट तुम्हाला सांगतो धंद्यात आहे ना उतरलंच पाहिजे, कोणता असो, कोणता असो.
केलं पाहिजे बा. हा, उतरलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
तुम्हाला सांगतो
कोणत्या असो शेतील जोडधंद्याला केलं पाहिजे बुवा, कुक्कुटपालनच किंवा दुसरे पण व्यवसाय.
कोणताही असो.
म्हणजे मी तर म्हणतोय लय तुम्ही या एवढ्या मोठ्यात बसायचं ना, 5 कोंबड्याच घ्या, त्या 5च कोंबड्यांचा अनुभव घ्या.
हा, पाच कोंबड्याच घ्या. हा, मी तर पण. हा, पाच घ्या, 10 करा, 100 करा.
लोक एका शेळीच्या तुम्हाला सांगतो कळप करीत आणि कळप झालं आता बाळूमामाचं एक शेळी होती, आज
हा, कळप कळप. हा, माहिती आहे. एक शेळी होत्या. भरपूर शेळ्या आहेत त्यांच्याकडे.
आता या आमचं नवीन काम झालं, नवीन काम झाल्यानंतर औरंगाबादचा म्हणजे संभाजीनगरचा एक मित्र आहे सुलतानी म्हणून, त्यांनी माझे स्टेटस बघितले.
हम्म. हम्म.
त्यांनी घरी आहे ना, मला वाटतं काहीतरी 5-1 हजाराच्या कोंबड्या घेतल्या.
हा. हा.
त्या कोंबड्यावर त्याने ट्रॅक्टर घेतला नंतर वर्ष दीड वर्षामध्ये.
सांगा.
म्हणजे काहीतरी माणसाने केलं पाहिजे.
कोंबड्यांपासून हा केलं पाहिजे, म्हणजे 5 कोंबड्यापासून उत्पन्न सुरू करून हा हा जमा केला.
त्याने 5,000च्या कोंबड्या घेतल्या गावातून, अशा जमा केल्या. त्याने ज्या बँकेत करन्सी मध्ये तो जॉबला होता ना, ते मॅनेजर वगैरे आगाऊ पैसे द्यायचे त्याला की बुवा मला ही अंडे एवढी 100 अंडे ठेव, मला 2 कोंबड्या ठेव.
हा. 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 2 कोंबड्या
त्या पैशातून त्याने जमा करून ट्रॅक्टर घेतला ना डायरेक्ट.
करून ट्रॅक्टर घेतला, म्हणजे एवढा फायदेशीर आहे बापू.
हाय फायदेशीर, कोणताही धंदा फायदेशीर आहे,
बरं, विषय असा आहे, तुम्हाला एक सांगतो की का आपल्याकडे का आपली काही सोन्याची संधी नव्हती का बा आपल्या घरात लईच काय होतं, आपले पण खडतरच आहे.
हम्म. हा, घरातले काय खडतरच परिस्थिती राहते आपल्या.
पण विषय असा आहे, तुम्हाला सांगतो का ह्या ज्या गोष्टी आहे ना, समजा या कुक्कुटपालनाच्या, तुम्हाला सांगतो कुकुटपालन असा व्यवसाय आहे का त्याचा पार आहे ना, तुम्हाला सांगतो जी खाद्याची गोणी ती पार खत येतं, म्हणजे टिकाऊ,
हम्म. हा.
कुठलीच गोष्ट वाया जात नाही.
कुठलीच वाया जात, खत पण विकलं जात, गोणी
कुठलीच गोष्ट वाया नाही जात, कुठलीच गोष्ट नाही वाया,
हा,
कामी पडते सगळं.
कोणतीच गोष्ट वाया जात नाही. म्हणजे हा
एवढं आहे खर्च दांडगा आहे, पण मग
हा, पण
खर्च,
आपण
खर्च बऱ्यापैकी.
आबा तुम्हाला एक सांगतो, धंदा म्हटलं की इन्व्हेस्टमेंट आली,
हा, इन्व्हेस्टमेंट आले तेवढा आहे.
म्हणजे धंद्याची गोष्ट पहिली इन्व्हेस्टमेंट, मग मग फायदा, नाही तर मग आधी फायदा, म्हणजे या गोष्टी चालते नाही धंद्यात.
हा, मग फायदा. हा, म्हणजे पहिला थोडा फार खर्च करावा लागेल. साधारण 5 हजारासाठी 10 एक लाख रुपये, 10-12
हा, नाही
ठेवावंच लागतील.
लाख रुपये.
तो काळ होता, मग आज
पण मग उत्पन्न पण
आज थोडेफार
आज
निघतं ना.
अवकाशात
थोडेफार वाढतील पैसे.
हा, वाढतील वा, पण कमी जास्त जरा.
सिमेंट याचे त्याचे पैसे थोडे वाढलेले.
हा, आता थोडस भाव पण वाढला ना. मग केला पाहिजे बुवा, परिस्थिती असल्यानुसार शेतकऱ्यांनी का हा व्यवसाय पण.
100%, 100%. ते मग
याच्यात एवढं आहे या धंद्यात की बुवा आपण अफवांवर नाही गेलं पाहिजे, नाही का.
हा, अफवांवर नाही, स्वतःच्या जिद्दीने
नाही नाही नाही, आपण
कारण कसं होतं याच्यात अफवा जास्त आहेत या कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये ना.
केलं पाहिजे. हा.
अहो
हा.
कुठलाही रोग आला की तो कोंबड्यांवर जातो.
कोंबड्यांवर जातो पहिला.
तो बर्ड फ्लू असो, स्वाईन फ्लू असो, आपला कोरोना असो, ते आलं की त्याच्यावरच जाते.
करून तो कुठल्या असो.
पण घाबरून नाही चालत.
हा. हा, तेवढा आहे.
5-10 वर्षातून असं चक्र येतंय.
चक्र येते, निघून जाते.
पण हा, आता आमच्या वडिलांचे मामा होते, आमचे सासरे, ते आता परमार्थिक म्हणजे थोडक्यात हरिभक्त परायण.
हा, हरी बघतो पण.
आणि त्यांचं म्हणजे थोडक्यात बुवा आपल्याला काही या गोष्टी पटत नाही, नाही का, असं त्यांचं मत होतं की बुवा
हा. हा, का बुवा, आपण तयार करायचं जीवन.
तयार करायचं आणि ते कापायला द्यायचं. पण मग हा विचार काय केला की आपलं टाईप जे होतंय ना, ते संवर्धन मूल्य भेटतंय आपल्याला, सांभाळायचे पैसे भेटतात आणि आपण एक जगाचा पोशिंदा आहे.
हा. त्या हा, ते पण सांभाळायचे पैसे आपण. हा, शेतकरी आपण.
याच्यातून एक फवारणी जर केली तर काही लाखो करोडोनी आपण कीटक मारतो जर विचार केला तर.
कीटक मारतो. हा, तसं मग शेतकरी फवारा मारतो म्हटलं किती जीव मारतात.
जीवाचा जर विचार केला तर एक फवारणी जर केली तर काही करोडोनी आपल्याकडून कीटक मेले जातात.
करोडोने कीटक मेले जातात.
आता हे जे आहे हे संवर्धन करतो आणि आपण ज्या कंपनीशी टाईप केलो त्यांना परत देऊन टाकतो त्यांचा माल, आपला त्याच्याशी काही संबंध नाही,
हा, ते परत देऊन टाकतो. हो, काही संबंध नाही, काय करावं.
पण केलं पाहिजे.
केलं पाहिजे ना.
100% केलं पाहिजे लोकांनी. उलट आहे ना, मी सांगतो.
पडलं पाहिजे व्यवसायात, तरुण पिढीने व्यवसायात पडलं पाहिजे, कोणताही असो.
हा. हा, व्यवसाय केला पाहिजे.
आणि
थोडीफार आर्थिक इकडे तिकडे करून पण केला पाहिजे.
आणि मुळात
महत्वाचं कसं आहे, ही जी इंडस्ट्री आहे, समजा ही कुकुटपालन वगैरे झालं, ती इंडस्ट्री food इंडस्ट्री मध्ये येते.
हा.
आता तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस या शेडचं काम चालू होतं 10,000 पक्ष्यांचं, आम्ही बँकेचं मला वाटतं 9.5 लाखाचं हे केलं होतं, अर्थसहाय्य घेतलं होतं नाही का.
हा, food मध्ये येते. हा. हम्म. हा.
तर आम्ही बँकेची आपले नाबार्डचे साहेब आले होते, पगारे साहेब म्हणून.
हा. हम्म.
ते आल्यानंतर म्हणलो, साहेब कोरोनातून आम्ही लय झटके खाऊन आम्ही ताकदीनं उभं राहिलोय, आता कोरोना तर गेलाय म्हटलं साहेब, आम्ही बॅच अजून टाकलेली नाहीये, काय साहेब म्हणजे साथ भेटेल का नाही बुवा, आर्थिक चक्र व्यवस्थित चाल.
हा, जास्त उभं राहिलं. हम्म. हा.
ललित म्हणे घाबरू नको, कोण नाबार्डचे साहेब होते, मोठे साहेब होते ते, घाबरू नको, ही food इंडस्ट्री म्हणे ही कधीच बंद पडणार नाही म्हणे, food इंडस्ट्री कधीच बंद पडणार नाही.
हा हा. हा. कधीच बंद पडणार नाही. food चक्र पाहिजे. हो, तेवढं आहे, बरोबर आहे.
त्यांनी भरपूर उदाहरणं दिले, आजही ते कॉन्टॅक्ट मध्ये माझ्या, बोलतात, फोन
आणि एक
हम्म.
करतात, काय विषय नाही.
तुम्हाला अजून एक सांगतो, विषय असा येतो का व्यवसाय हा स्वतःनीच केला पाहिजे नाही का.
स्वतःनेच केला पाहिजे.
स्वतः त्याच्यात जर उतरलं तरच ठीक. आता.
खरंच खरं आहे.